इचलकरंजी इथं महासत्ता चौकात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं भव्य आणि प्रेरणादायी स्मारक उभारण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. या मागणीसाठी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांची भेट घेऊन शिष्टमंडळानं मागणीबाबत चर्चा केली. इचलकरंजीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं महासत्ता चौकात स्वातंत्र्यवीर विनायक सावरकर यांचं स्मारक उभारण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी सावरकर विचार मंचचे प्रमुख क्षमानंद पाटील यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्वातंत्र्य संग्रामातील योगदान देशाला ज्ञात आहे. त्यांचे विचार, देशभक्ती आणि कार्य यांचा गौरव करण्यासाठी तसंच त्यांच्या कार्याची स्मृती नवीन पिढीपुढं चिरंतन राहावी या हेतूनं त्यांचं स्मारक महासत्ता चौकात उभारण्याची मागणी केली. त्यावर याबाबत आयुक्त पल्लवी पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा करण्याचं आश्वासन अतिरिक्त आयुक्त शिंदे यांनी दिलं. शिष्टमंडळात शहराध्यक्ष रवी गोंदकर, उपाध्यक्ष नितीन कटके, महिला शहराध्यक्षा रसिका साळुंखे, महेश शेंडे, ऋषिकेश मराठे, अभिषेक सारडा, संदीप पवार, रोहित कोटकर, श्याम एशाल, सौरभ चव्हाण, तन्मय तांबे, अरुण गोलपे, निलेश पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समावेश होता.